मोहिनी एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविक दाखल. वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविकांची अलोट गर्दी दिसून येते. वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी हजारो भाविक पंढरीत दाखल झाले असून दर्शनासाठी जवळपास 5 ते 6 तास लागत आहेत. चंद्रभागा नदी, नौका विहार, महाद्वार, प्रदक्षिणा मार्ग, पश्चिम द्वार सह विठुरायाची पंढरी नगरी गजबजून गेली आहे. आज पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिर परिसरात गर्दी केली आहे. सध्या मंदिर जीर्णोद्धाराचं काम सुरू असल्याने भाविकांना पद स्पर्श दर्शन घेता येणार नाहीये. मात्र 2 जून पासून श्री विठ्ठलाचे व रुक्मिणी मातेचे पद स्पर्श दर्शन घेता येणार आहे. आपला विदर्भ लाईव्ह साठी नवनाथ खिल्लारे, पंढरपूर.